मागील काही वर्षापासून रखडलेल्या महामार्गावरील खानिवडे येथील ग्रामीण रुग्णालयाचा प्रश्न मार्गी लागला आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत बुधवारी रुग्णालयाच्या बांधकामाचे भूमिपूजन करून कामाला सुरुवात करण्यात आली. रुग्णालयासाठी तेरा कोटी बत्तीस लाख दहा हजार इतक्या रुपयांची आर्थिक मान्यता देण्यात आली असून तळमजला व दोन मजले असे रुग्णालयाचे बांधकाम उभारण्यात येणार आहे. त्यात संरक्षण भिंत, पार्किंग शेड, शौचालय, बगीचा सुशोभीकरण कामे केली जाणार आहेत. या रुग्णालयात उपलब्ध सेवा अशा प्रकारे असतील. तळमजला मेडिकल स्टोअर, पोलीस चौकी. पहिला मजला pathology lab, sonography room, blood store room, X-ray room, O P D चार, dressing room, refraction room, recovery room. दुसरा मजला कॉन्फरन्स हॉल, आस्थापना विभाग, वैद्यकीय अधीक्षक cabin, male ward, paediatric ward, general ward, labour room, प्रसाधनगृह इत्यादी. रुग्णालयाच्या भूमिपूजन प्रसंगी यावेळी खासदार राजेंद्र गावित, आमदार राजेश पाटील, माजी खासदार बळीराम जाधव, पालघर जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, जिल्हा परिषद सदस्य कृष्णा माळी, पंचायत समिती सभापती अशोक पाटील, गावचे सरपंच दिनेश परेड, जिल्हा प्रशासकीय अधिकारी, बांधकाम विभागाचे अधिकारी, ग्रामस्थ यांची उपस्थिती होती. यावेळी खानिवडे ग्रामपंचायत, प्रतिभा विद्यामंदिर खानिवडे व भाजपाचे ओबीसी मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष राजेश किणी यांनीही पालकमंत्र्यांचे स्वागत केले. यावेळी बोलताना आमदार राजेश पाटील यांनी सांगितले की रुग्णालय उभारण्यासाठी सुमारे दीड वर्षाचा कालावधी लागणार आहे. तोपर्यंत आम्ही जागा उपलब्ध करून देऊ, तेथे रुग्णालय सुरू करावे असे सांगितले. काय म्हणाले आमदार राजेश पाटील, पाहूया.
इथे जवळपास अठरा गुंठे फॉरेस्टची जागा आणि उर्वरित सत्याहत्तर गुंठे ही वनविकास महामंडळ असे दोन डिपार्टमेंट. आणि त्याच्यामध्ये ह्या मागणीसाठी आम्ही अनेक वर्ष मागणी केली. ह्या गावचे, ह्या परिसरातले सगळे आजी माजी पदाधिकारी, एकाचं नाव घेतलं तर कोणाला तरी ते दुखेल, परंतु याच्यामध्ये निश्चित जागा मिळवण्यासाठी हे खूप सगळ्यांनी संघर्ष केला, वारंवार बैठका घेतल्या. आणि सुवर्णयोग म्हणजे मी जेव्हा आमदार झालो आणि त्यावेळेला हा विषय माझ्याकडे आला. त्यावेळच्या जे वन विभागाचे अधिकारी होते त्यांच्यासोबत इथेच मिटिंग घेतल्या मी खानिवड्यामध्ये आणि ती जागा हँडओव्हर करून ती घेतली. त्यांनी बॉन्ड आमच्याकडे लिहून घेतला आणि त्याच्यामध्ये आम्हाला अट टाकली की एक वर्षाच्या आतमध्ये इथे काहीतरी बांधकाम झालं पाहिजे, अन्यथा शर्तभंग झाली पुन्हा आम्ही जमा करू. मग तेव्हा आम्ही एक साधारण आमदार निधीतून एक इथे एक पाच लाखाचं कंपाऊंड घेतलं आणि काम झाल्यासारखं दाखवलं आणि त्याच्यामध्ये आम्ही फंडसाठी मागे लागलो. आपण त्याच्यामध्ये खूप आम्हाला मदत केली, त्याच्याबद्दल या संपूर्ण परिसराच्या वतीने आपल्या मनापासून मी धन्यवाद मानतो, आभार मानतो. कारण शेवटी पालकमंत्री म्हणून, एक मंत्री म्हणून आपण ह्या गोष्टीकडे जर लक्ष दिलं तरच ह्या गोष्टी होतात, अन्यथा याच्यामध्ये फार काही सिरियसपणा येत नसतो. कारण महाराष्ट्रामध्ये असे अनेक विषय असतात, त्याला प्राधान्य कुठे द्यायचं असतंय आणि ते तुम्ही दिलं. आणि वसईवाले पालघरवासियांवर आपलं मनापासून खूप प्रेम आहे. आणि एक तुम्हाला आवर्जून सांगेन की साहेब जेव्हा पालकमंत्री म्हणून ह्या जिल्ह्याचा कारभार त्यांनी हातामध्ये घेतला, म्हणजे रिसेंटली दोन वर्ष होत आले आता, तेव्हापासून पालघर जिल्ह्यातले बरेचसे विषय चांगल्या पद्धतीने सुटायला लागले. आम्ही त्यांच्याकडे गेलो, आम्हाला एक्सेस असतो, नाही तर असं वाटतं लोकांना का आमदार झाल्यामुळे सगळीच कामं फटाफट होतात, पण शेवटी जर मंत्र्यांनी जर ऐकलं आणि खास करून पालकमंत्री महोदयांनी, तर आम्हाला फार काही एक्सेस मिळत नसतो. परंतु साहेब तसं नाही, खूप चांगले आपल्यासाठी सहकार्य करतात आणि म्हणून ही आज एवढं मोठं काम ह्या परिसरात लोकांचं होतंय. आता जाता जाता फक्त एकच सांगेन सर तुम्हाला, इमारत व्हायला अजून एक दीड वर्ष जाईल, कारण शेवटी हे बांधकाम आहे, कुठल्या परिस्थितीमध्ये कधी अडेल आपण बोलू शकत नाही. परंतु एक आमच्या सर्व लोकांची एक अशी अपेक्षा आहे का रुग्णालयासाठी एक जागाही आम्ही देतो गावकरी, एक स्टाफ देऊन रुग्णालय सुरू करा, जेणेकरून सेवा इथं सुरू होईल. इमारत वर्षभरामध्ये दीड वर्षामध्ये जेव्हा होईल त्या होईल, परंतु तेवढं आम्हाला दिलं तर निदान रुग्णांची सेवा आम्हाला करायचं इथे काम ह्या परिसराच्या लोकांना होईल, एवढं आपण निश्चित करावा.
आमदारांच्या या मागणीला पालकमंत्री रवींद्र चव्हाण काय म्हणाले पाहूया.
गेली अनेक वर्ष या भागातील संपूर्ण वेगवेगळ्या पद्धतीने या ग्रामीण भागामध्ये आवश्यक असणारी रुग्णसेवा उपलब्ध झाली पाहिजे यासाठी प्रयत्न करत होते आणि आज या सगळ्या गोष्टीला खऱ्या अर्थाने यश आलं. हे काम दीड वर्षामध्ये पूर्ण होईल अशी पूर्णच्या पूर्ण मला खात्री आहे. परंतु त्या अगोदर राजेश पाटील यांनी जसं सांगितलं की आपण जर गावामध्ये जागा उपलब्ध करून दिली आणि हे सेंटर जे आहे किंवा हे रुग्णालय जे तात्पुरत्या स्वरूपात काय होईना त्याला सुरू करायला हवं, तर या संदर्भातली नक्की बैठक घेऊन त्यामध्ये नक्की जी कार्यान्वयन करावी लागेल ते नक्की करण्यासाठी मी प्रयत्न करेन. आणि आपण जे जे आवश्यक आहे शेवटी या सर्व गोष्टी करणं अत्यंत गरजेचं आहे.
जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये या संदर्भातला एक विचार करायला सुरुवात केली आहे की या ग्रामीण रुग्णालय आहेत किंवा या सगळ्या पी एच सी सेंटर्स आहेत, यामध्ये सगळ्या ठिकाणी डॉक्टर्सची अवेलेबिलिटी होणं आणि तिथे असणारे ज्या मशिनरीज आहेत किंवा ज्या टेक्निशियन्स अवेलेबल होणं हे फार गरजेचं असतं. परंतु काही पूर्णच्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये या सगळ्या गोष्टीची फार मोठी अडचण आहे. जे लोकप्रतिनिधी काम करत असतात त्यांना या सगळ्या गोष्टीची कल्पना आहे, परंतु या सगळ्या गोष्टी करण्यासाठी काहीतरी एक वेगळ्या पद्धतीने विचार करण्याची गरज आहे आणि त्यासाठी एक अभ्यास गट आपण तयार केला आणि अभ्यास गटाच्या माध्यमातून यासाठी लागणारे इन्फ्रास्ट्रक्चर किंवा त्यासाठी निधीची उपलब्धता करून त्या सर्व डॉक्टर्स किंवा नव्याने कोणीतरी तिथे अपॉइंट करता येऊ शकतं का, असा एक विचार येणाऱ्या काळात केला जातो आहे.